शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी आंबेवडगाव वीज केंद्रासमोर शेतकऱ्यांचे आंदोलन. सोनिमोहा फिडरवरील सततच्या वीज लपंडावामुळे शेतकरी प्रचंड त्रस्त झाले असून वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या मागणीसाठी आज सहाय्यक अभियंता Mahavitaran कार्यालय किल्ले Dharur यांच्या विरोधात आंबेवडगाव येथील वीज केंद्रासमोर आंदोलन छेडण्यात आले.
आम्ही लाईट व्यवस्थित सोनीमोहा आणि जागीरमोहा फिटर आहे. आज आम्ही आंबेडकर इथं सर्व शेतकरी आज आंदोलनाला आलेलो आहोत. तर आज जवळपास दोन जानेवारी आहे. आम्ही सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डी वाय मोरे साहेब जोगदंड यांना निवेदन दिले की आमची लाईट सुरळीत करा. लाईटचा असा विषय की लाईट त्यांनी तुमच्या गावाला लाईट कसली दिवसा चालू शकत नाही म्हणून त्यांनी रात्रीची लाईट आमच्या गावाला दे- दिली आहे. मग त्याच्यामध्ये सर्व शेतकरी तर आज ऊसतोड अं, सगळा पूर्ण भाग असल्यामुळे सगळे नवतरुण त्यांच्या गावातले घरातले जे लोक आहेत ते सगळे कारखान्याला गेले आणि आज घरामध्ये राहिले फक्त म्हातारे माणसं आहेत, त्यांचे बाप आहेत, त्यांचे कुणाचे आजोबा असतील, कुणाची माया असेल. आज तेवढे लोक सगळे आज एवढ्या थंडीच्या दिवसामध्ये रात्रीच्या रात्री अं, दारे धरण्यासाठी, पाणी धरण्यासाठी ते आज लोक बेजारीत आहेत आणि दिवसाची लाईट चालत नाही म्हणून त्यांनी अं, रात्रीच्या लोकांची परेशानी लावली. तर आम्ही काय विषय लावला की बाबा डायरेक्ट आंदोलन करण्याच्या ऐवजी कुठेतरी त्यांना कल्पना देऊन आंदोलन करू म्हणून आम्ही त्यांना सव्वीस तारखेला निवेदन दिलं. तर त्या निवेदनामध्ये आम्हाला सांगितलं की सर्व गावकऱ्याला सांगितलं की आम्ही तुमची लाईट दोन दिवसामध्ये आम्हाला दोन दिवसाचा वेळ द्या आणि आम्ही सगळ्या फिटरची लाईट चेक करू, कुठं कुठं अं, जास्त आहे लोड, कुठं कमी, तेव्हा आम्ही बरोबर इक्वल करू आणि तुम्हाला लाईट सुरू देण्याचा प्रयत्न करू. तर आज सव्वीस तारखेच्या नंतर आम्ही दररोज त्यांच्या संपर्कात आहेत. डी वाय मोरे साहेब असतील, जोगदंड साहेब असतील, मी त्यांना दररोज कॉन्टॅक्ट करतोय. तर त्यांना फोन करून सुद्धा लाईट सुरू झालेली नाही म्हणून आज आम्ही इथं आलो तर फोन उचलत नाहीत, वरच्यावर गप्पा आणतात आणि वसुल्या चालू आहेत. लाईट सुरू चालू नाही पण त्यांच्या वसुल्या चालू आहेत. मग सरकार नेमकं शेतकऱ्याचं आहे का ह्या सगळ्या फक्त गुत्तेदार लोकांचं आहे, ह्या फक्त इंडस्ट्रीवाल्याचं आहे का व्यापाऱ्याचं आहे? फक्त एवढं आम्हाला विनंती करायची शासनाला आणि सगळ्या लोकांना. सगळे शेतकरी बसलेत कामधंदे सोडून आपापले. त्यामुळं जोगदंड साहेब आणि मोरे साहेब जोपर्यंत सोनिमोहा लाईट आणि जागेमा फिटर व्यवस्थित करून देत नाही तोपर्यंत आम्ही शेतकरी या इथल्या ऑफिसमध्ये त्यांच्या उठणार नाहीत. बस एवढा विषय आमचा. आणि सर्व शेतकऱ्यांचा मार्ग सुरळीत करावा एवढे त्यांना आम्ही आजपर्यंत तरी आतापर्यंत तरी हात जोडून विनंती करत आहोत, यांनी कुठेतरी ते मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू, रस्त्यावर उतरू, उपोषण करू, पण लाईट सुरळीत होत नाही तोपर्यंत शेतकरी हा लढा देणार आहे. आणि जर फक्त आपला हा कृषी प्रधान देश आहे म्हणून जर शेतकऱ्यालाच लढा द्यायची वेळ येत असेल आणि एवढे जर नीच दर्जाचं शासन चालत असेल तर तेवढी स्वतः तयारी आमची की आम्ही शासन पूर्ण शेतकरी, कामगार, मजूर, कष्टकरी आम्ही रस्ते उतरून लाईट मागण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि तीव्र शासकीय शासनाला आणि प्रशासनाला एवढीच विनंती की आम्ही जोपर्यंत तुम्ही लाईट सुरळीत करणार नाही जोपर्यंत तुम्ही आमचा छळ करणार तोपर्यंत छळ सहन करू, पण लाईट सुरू झाल्याशिवाय आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
संबंधित शेतकऱ्यांनी Mahavitaran कार्यालयास निवेदन दिले होते. या निवेदनात सोनिमोहा फिडर तातडीने सुरळ सुरळीत करून अखंड वीज पुरवठा देण्यात यावा, दिवसा लाईट देण्यात यावी, तसेच विजेच्या लपंडावामुळे होणारा त्रास कायमचा थांबावा अशी ठाम मागणी करण्यात आली होती. मात्र या मागणीकडे गांभीर्याने दखल न घेतल्याने आज दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी Mahavitaran केंद्र आंबेवडगाव समोर तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. या.